नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक छान अशी पारंपरिक चिंच गुळापासून शेवग्याच्या शेंगांची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी निम्मी तुरीची डाळ आणि निम्मी मुगाची डाळ अशी मिक्स घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त तुरीची डाळही घेऊ शकता. आणि शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून त्या जेवढ्या आकारात हव्यात तेवढ्या आकारात आपण कापून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा आणि जी डाळ आपण घेतलेली आहे ती एकत्रित आपण कुकरला शिजवून घ्यायची आहे. 3 शिट्ट्या करायच्या आहेत. ही डाळ शिजवताना त्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद वापरणार आहोत. तुम्हाला नको असेल तर तुम्ही वापरलं नाही तरी चालेल, पण मीठ आणि हळदीने शेंगांनाही छान चव लागते आणि डाळीलाही छान चव येते. आपण ह्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी कढईमध्ये तेल छान तापून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. आपण इथे मेथी दाण्यांचा, गुळाचा, चिंचेचा, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि नेहमीचंच फोडणीचं साहित्य म्हणजे मोहरी, जिरे, त्याचबरोबर हिंग यांचा वापर करणार आहे. मस्त असं डाळ शिजून तयार आहे. तेल तापल्यानंतर आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे फुलले की त्याच्यात आपण हिंग घालायचं आहे. फोडणी खमंग व्हायला पाहिजे, म्हणजे चव छान येते आमटीला. जिरे, मोहरी, हिंगाच्या नंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि त्यानंतर आपण मेथीदाणे जे आहेत ते फोडणीमध्येच घालायचे आहेत गरम गरम तेलामध्ये, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. त्यानंतर आपण टमॅटो घालून परतून घ्यायचा आहे. ही मी तिखट पूड घालत आहे आणि गोडा मसाला मी ही आमटीसाठी वापरणार आहे, त्या व्यतिरिक्त दुसरं काहीही वापरणार नाही. गोड्या मसाल्याने एक विशेष चव ह्या आमटीला येते. भातासोबत गरम गरम मस्त वाफाळलेला भात आणि ही आमटी इतकी सुंदर लागते की फक्त आपण त्यावरतीच आपण पोटभर जेवू शकतो. ही आमटी आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती घातली आहे, त्याचबरोबर शेंगा आणि उकळलेलं पाणी आपण घातलं आहे. त्यानंतर आपण जो गोडा मसाला आहे तो घालायचा आहे आणि जी चिंच आपण घेतलेली आहे, मी इथे पूर्ण चिंच घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंचेचा कोळही काढून वापरू शकता. चिंचेचा कोळ वापरणार असाल तर मग एक 10 ते 15 मिनटं चिंच भिजत घालायची आणि अशी जर चिंच टाकणार असाल तर आमटी झाल्यानंतर ही चिंच बाजूला काढा, नाहीतर ती आमटी जर संध्याकाळपर्यंत ठेवणार असाल तर त्याला खूप आंबट असा स्वाद उतरतो. कोथिंबीर घालून मी एक वाफ काढून घेतली. त्यानंतर मी गूळ घालणार आहे आणि आपण डाळ शिजवताना मीठ वापरलं होतं, त्यामुळं चव बघून थोडंसं गरज असेल तरच थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये वापरायचं आहे. आधी चव घेऊन बघा आणि नंतरच मीठ घालायचं की नाही हे ठरवा. मस्त अशी आंबट गोड चवीची ही चिंच गुळाची शेवग्याच्या शेंगेची आमटी तयार होते. गूळ घालून आपण याला एक 5 मिनटं छान अशी उकळी येऊन देणार आहे.
बघा, मस्त अशी शेवग्याची आमटी तयार आहे. इतका खमंग वास सुटला आहे, आहा क्या बात आहे. आता आपण ही सर्व करून घेऊयात. मस्त अशा कुकरला शिजवल्यामुळे शेवग्याच्या शेंगासुद्धा छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. नक्की अशा पद्धतीने ही आमटी करून पहा आणि कशी होते याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.